भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्रातील अस्तित्वात असलेल्या मिळकतींवरील मालमत्ता कराची वसुली करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नासच्या तरतुदीनुसार अनुसूची ड चे प्रकरण आठ कराधार नियम मधील नियम एकावन्न अन्वये मालमत्ता धारकांना शास्तीमध्ये व्याजात सूट देण्याकरिता अभय योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस टप्पा तीन लागू करण्यात येत आहे. या योजनेचा कालावधी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस. एकत्रित मालमत्ता कर भरणाऱ्या करदात्यास ही व्याज माफी मिळेल, असे पालिका आयुक्त अजय वैद यांनी जाहीर केले. महानगरपालिका हद्दीतील तमाम करदात्यांना अभय योजनेमध्ये शास्तीमध्ये व्याजामध्ये शंभर टक्के माफी देण्यात येईल. ही योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस टप्पा तीन या सवलतीच्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा व आपल्या मालमत्तेवरील कर तात्काळ भरून पुढील होणारी कायदेशीर कारवाई टाळून महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन पालिका आयुक्त अजय वैद यांनी केले आहे. या कराचा भरणा ऑनलाईन कर पद्धतीने देखील करता येणार आहे. Property tax dot Bhiwandi corporation dot in या वेबसाईटचा वापर करावा. जे करदाते नागरिक कराचा भरणा करणार नाहीत त्यांच्याविरुद्ध नंतर नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. करदात्या नागरिकांनाही कर भरण्याकरता शेवटची संधी देण्यात येणार आहे. त्यानंतर कोणतीही संधी देण्यात येणार नाही. तरी आपल्या थकीत मालमत्ता धारकांनी कर भरून कारवाई टाळा व कर भरून आपल्या शहराच्या विकासात हातभार लावा, असे आवाहन पालिका आयुक्त अजय वैद यांनी केले आहे.